तर अहिल्यानगरामधील मुस्लिम समाजाच्या वतीने हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे. मुस्लिम समाजाने काळ्या फिती लावून आपला विरोध दर्शवला आहे. दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. काश्मीर खोऱ्यामधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा अहिल्यानगर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध करत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या घटनेमध्ये बळी पडलेल्या निष्पाप सव्वीस नागरिकांना श्रद्धांजली देण्यात आलेली आहे. सर्जेपुरा येथील तांबोळी कब्रस्तान मरकज येथे नमाज अदा केल्यानंतर श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुस्लिम समाजातील नागरिकांनी काळ्या फिती लावून या भ्याड हल्ल्याचा विरोध दर्शवला.
जो कश्मीर में पहलगाम में जो अलमनाक वाक़या हुआ है, जो इंसानों के दुश्मनों ने इंसानों का कत्ल किया है, जिसमें छब्बीस बेगुनाह मुसाफिर जो है वो शहीद हुए हैं, और ऐसे बदमाशों को और इसके अमल को हम रद्द करते हैं और इसका निषेध करते हैं, इसलिए कि ये दहशतगर्द चाहे जिस मज़हब के हो, इसलिए कि दहशतगर्दों का कोई मज़हब नहीं होता, जिन्होंने इंसानियत का कत्ल किया। इसलिए हदीस में फरमाया अल्लाह के नबी ने कि एक इंसान का कत्ल करना ऐसा है जैसे पूरी गोया पूरी दुनिया की इंसानियत का कत्ल कर दिया।